नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे भारत विषयक सामान्य ज्ञान क्विजमध्ये. आज आपण पाहणार आहोत दहा महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न. प्रत्येक प्रश्नानंतर योग्य उत्तर सांगितले जाईल. तर चला सुरुवात करूया. क्विज वन. प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती? पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तीन कलकत्ता, पर्याय क्रमांक चार चेन्नई. बरोबर उत्तर आहे दिल्ली. प्रश्न क्रमांक दोन, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? पर्याय क्रमांक एक मोर, पर्याय क्रमांक दोन गरुड, पर्याय क्रमांक तीन कबूतर, पर्याय क्रमांक चार पोपट. बरोबर उत्तर आहे मोर. प्रश्न क्रमांक तीन, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? पर्याय क्रमांक एक सिंह, पर्याय क्रमांक दोन वाघ, पर्याय क्रमांक तीन हत्ती, पर्याय क्रमांक चार मोर. बरोबर उत्तर आहे वाघ. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? पर्याय क्रमांक A cricket, B hockey, C football, D kabaddi. बरोबर उत्तर आहे हॉकी. प्रश्न पाचवा, भारताचे राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखले जाते? A Jawaharlal Nehru, B Subhashchandra Bose, C Mahatma Gandhi, D Bhagat Singh. बरोबर उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न सहावा, भारताचा राष्ट्रीय ध्वज किती रंगाचा आहे? पर्याय ए दोन, पर्याय बी तीन, पर्याय सी चार, पर्याय डी पाच. बरोबर उत्तर आहे तीन. प्रश्न सातवा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय ए गुलाब, पर्याय बी कमळ, पर्याय सी जास्वंद, पर्याय डी मोगरा. बरोबर उत्तर आहे कमळ. प्रश्न आठवा, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? A Bankimchandra Chattopadhyay, B Rabindranath Tagore, C Mahatma Gandhi, D Savarkar.
बरोबर उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक नऊ. भारताचे राष्ट्रगीत किती वेळात गायले जाते? ए तीस सेकंद, बी पंचेचाळीस सेकंद, सी बावन्न सेकंद, डी साठ सेकंद. बरोबर उत्तर आहे बावन्न सेकंद. प्रश्न क्रमांक दहा. भारतीय संविधान कधी लागू झाले? ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, डी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. बरोबर उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. मित्रांनो, आजच्या भारतविषयक सामान्य ज्ञान क्विजमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा स्कोअर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.